विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकवचन अनेकवचन पाहूया. मुलगी,
मुली,
झाड,
झाडे,
आंबा,
आंबे,
छत्री,
छत्र्या,
पुस्तक,
पुस्तके,
डब्बा,
डब्बे,
कावळा,
कावळे,
मासा,
मासे,
फूल,
फुले,
मुलगा,
मुले,
डोळा,
डोळे,
घोडा,
घोडे,
धागा,
धागे,
चांदणी,
चांदण्या,
चिंच,
चिंचा,
महिना,
महिने,
कांदा,
कांदे,
पाखरू,
पाखरे,
चिमणी,
चिमण्या,
पिशवी,
पिशव्या,
फळ,
फळे,
मुंगी, पोळी,
मुंग्या, पोळ्या,
बगळा,
बगळे,
पान,
पाने,
दरवाजा,
दरवाजे,
झोका,
झोके,
कोल्हा, फुगा.
कोल्हे, फुगे. धन्यवाद.